एच एस सी परीक्षेत आदर्श समता शिक्षण संस्थेचे शंभर टक्के घवघवीत यश. सुरगाणा, दिनांक पाच मे दोन हजार पंचवीस. महाराष्ट्र राज्य माध्यमिक व उच्च माध्यमिक शिक्षण मंडळाच्या इयत्ता बारावीचा निकाल पाच मे रोजी जाहीर झाला असून आदर्श समता शिक्षण प्रसारक मंडळ, अलंगुण, तालुका सुरगाणा संचलित शाळांनी या परीक्षेत शंभर टक्के निकालाची घवघवीत कामगिरी केली आहे. प्रमुख यशस्वी विद्यार्थी: अस्मिता रामचंद्र गांगुडे, विज्ञान शाखा, एकोणनव्वद टक्के, संस्थेत व अलंगुण केंद्रात प्रथम. गायत्री चौधरी, कला शाखा, ऐंशी पॉईंट तेहतीस टक्के, संस्थेतील प्रथम. शाळेनिहाय निकाल कला व विज्ञान. अलंगुण आश्रमशाळा शंभर टक्के, भेगू आश्रमशाळा शंभर टक्के, श्रीभुवन आश्रमशाळा शंभर टक्के, चिंचला आश्रमशाळा शंभर टक्के, शहीद भगतसिंग माध्यमिक विद्यालय शंभर टक्के, खोकरी माध्यमिक विद्यालय शंभर टक्के, घागबारी माध्यमिक विद्यालय कला नव्वद टक्के, विज्ञान शंभर टक्के, आंबोली, तालुका त्र्यंबकेश्वर, कला अठ्ठ्याण्णव टक्के, विज्ञान शंभर टक्के, पाहुचीवरी, तालुका पेठ, कला शहाण्णव टक्के, विज्ञान शंभर टक्के. अध्यक्षांचा अभिमान. या उल्लेखनीय यशानंतर संस्थेचे अध्यक्ष व माजी आमदार के पी गावित तसेच संचालक मंडळ यांनी सर्व मुख्याध्यापक, प्राचार्य, प्राध्यापक आणि यशस्वी विद्यार्थ्यांचे मनःपूर्वक अभिनंदन केले. Daulat Bhoye, twenty four live news, Surgana.